अनाथांची आई ची एकुलती एक बायोलॉजिकल लेक, जिने आपल्या आईच्या प्रेमाला अमर केलं. एकेकाळी माईच्या कुशीत वाढलेली ममता सपकाळ आज शेकडो मुलांची आई आहे. ममता सपकाळ यांचं बालपण प्रेम आणि संघर्षाच्या छायेत गेलं. तर सिंधुताईसपकाळ यांच्या एकुलती एक बायोलॉजिकल लेक आहेत, ज्यांना अनाथांची आई म्हणून ओळखलं जातं. माईला नेहमी वाटायचं की ममताही त्यांच्या इतर मुलांसारखीच वाढावी, म्हणून त्यांनी ममतालाही ट्रस्ट अंतर्गत ठेवून इतर दत्तक मुलांसोबत समानतेने वाढवलं. ममताने आपल्या आईला भुकेल्यांना जेवू घालताना, निराधार मुलांना शिक्षण देताना आणि प्रत्येक गरजू व्यक्तीला प्रेमाने पाहताना शिकलं की जीवनाचा खरा अर्थ म्हणजे कुणाच्या तरी उपयोगी पडणं. माईची दया आणि करुणा ममताचा सर्वात मोठा वारसा ठरली. माईंच्या जाण्यानंतरही ममताने ती ज्योत विझू दिली नाही. आजही ती आपल्या आईच्या अनाथाश्रमांना आणि शैक्षणिक कार्यक्रमांना पुढे नेत आहे, जेणेकरून प्रत्येक मुलाला आईचं वात्सल्य मिळावं. ममता म्हणतात, माझी आई इतरांसाठी जगायची, आता तिच्या स्वप्नांसाठी जगण्याची माझी पाळी आहे. सिंधुताईंनी दोन हजार शंभरपेक्षा जास्त मुलांचं संगोपन केलं. आज त्यांची लेक ममता हा वारसा पुढे नेत आहे. ती बालसदन आणि संमती बालनिकेतनसह सहा संस्था चालवते, जिथे सध्या दोनशे साठपेक्षा जास्त अनाथ मुलांची काळजी घेतली जाते. सिंधुताई आणि ममता यांची कहाणी शिकवते की प्रेम फक्त रक्ताचं नातं नाही, ते माणुसकीचं नातं आहे. मातृत्व एका आयुष्यापर्यंत मर्यादित नाही, ते अमर असतं. जसं माईचं वात्सल्य, जे आजही प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक व्यक्तीच्या हृदयाला स्पर्श करतं. माईचा हा वारसा तुम्हीही तुमच्या हृदयात जिवंत ठेवा. कुणा अनाथ मुलांची मदत करा, कुणा मुलाला शिकवा, कारण खऱ्या प्रेमाला जिवंत ठेवण्याचा हाच सर्वात सुंदर मार्ग आहे.